पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणी जतन संवर्धनाचे काम आषाढी यात्रेपूर्वी पूर्ण होणार. श्री विठ्ठल रुक्मिणी जतन संवर्धनाचे काम आषाढी यात्रेपूर्वी पूर्ण होणार असल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. तसेच टोकन दर्शन सुरू करण्यासाठीची संगणक प्रणाली तयार झाली आहे. लवकरच सुरक्षेच्या दृष्टीने टोकन दर्शनाचा आढावा घेतला जाणार आहे. त्यानंतर आषाढी यात्रेत टोकन दर्शन सुरू होणार आहे. टोकन दर्शन सुरू झाली तरी सामान्य भाविकांची दर्शन रांग आणि ऑनलाईन दर्शन रांग देखील सुरू ठेवण्याचा निर्णय आज झालेल्या मंदिर समितीच्या बैठकीत घेण्यात आला. दर्शन मंडप आणि स्काय वॉकच्या कामासाठी एकशे तीस कोटी रुपये राज्य सरकारने मंजूर केले होते. या कामाचे फक्त टेंडर रद्द झाले आहे. सरकारने दिलेला निधी रद्द झाला नाही. त्यामुळे राज्य सरकार विठ्ठल भक्तांना टोकन दर्शन देण्यासाठी बांधील असल्याचा दावा समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी केला आहे.
मधनं शिरायचं समितीच्या ह्याच्यात केव्हा यायचं काही?
नाही, आता मंदिर समितीनं दर्शनाचा सकाळचा अर्धा तास वाढवलेलाच आहे. सकाळी आपण एक तास दर्शनाची पूर्णतः आपण व्यवस्था केली गेली आहे. संध्याकाळी आपण अर्धा तास दर्शनाची आपण व्यवस्था केली गेलेली आहे. त्यांची मागणी वाळवंटातल्या स्वच्छतेविषयी होती. ती वाळवंटातल्या स्वच्छतेविषयी नगरपालिका आणि तुमच्या मंदिर समिती यांच्याविषयी आहे. कचरा जर समजा समितीने जर गोळा केला तर तो उचलायला ट्रॅक्टर्स असतील, उचलायला इतर साधने असतील, ते सगळे नगर परिषदेची असतात. त्याच्यामुळे दोघांचा समन्वय होऊन तरी आदरणीय शेळके साहेबांनी त्यांना शब्द दिलाय की त्या ठेकेदाराला बोलवून घेऊन त्याला निश्चितपणे आपण समज देऊन काम व्यवस्थित होईल याची मंदिर समितीने दक्षता घेईल. त्यांचा दुसरा विषय होता गोशाळेमधले जे वळू सोडायचा. आम्ही रस्त्यावरची कुठलीही गाय आपण घेऊन जाऊ शकत नाही. मंदिर समितीमध्ये जर आता आपण गोशाळेत जर गेलात तर आपल्याला निश्चितपणे दिसून येईल की मंदिर समिती दुधाच्या गायीपेक्षा सुद्धा भाकड गाई आतापर्यंत मंदिर समिती ही जास्त सांभाळते. कारण गोमातेला सांभाळणं हे मंदिरे समितीचं आपलं कर्तव्य आहे आणि मंदिर समिती त्याच्यासाठी प्रयत्नशील राहील असं म्हणणार नाही. मंदिर समिती ठाम त्याच्या मागे राहून काम करेल. आपल्याला माहिती आहे कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा मंदिरे समितीनं संपूर्ण पंढरपुरातील मूक इतर जनावरांनाही चाऱ्याची व्यवस्था केली होती आणि
बारडीला केलं होता.
आमच्या आदरणीय सन्माननीय सदस्य संभाजीराजेंच्या सांगण्यावरून बार्डीला तिथल्या सर्व पशु पक्षी वनातल्या लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली होती, चाऱ्याची व्यवस्था केली होती.
सगळ्या प्राणी.
निश्चितपणे आम्ही कसं विचार करणार नाही. मंदिर समिती सन्मानानं सगळ्या गोष्टीचा समन्वयानं विचार करून असं कुठलीही गाय खाटक खाण्याला जाईल असं म्हणणार नाही, पण रस्त्यावर कुठल्याही फिरणाऱ्या गाईला हात लावायचा हा मंदिरे समितीचा हक्क नाही, जोपर्यंत ती गाय मंदिरे समितीच्या ताब्यात येणार नाही.
बजेट.
स्काय वॉक आणि परत हॉल कसं काय म्हणताय?
ऐका, ते कशामुळे रद्द झालंय त्याला टेक्निकली पीडब्ल्यू डी वाले तुम्हाला पूर्णतः ते सांगतील. ते कशामुळे रद्द झालं मी ऐका ऐका कशामुळे रद्द झालंय मी निश्चित निश्चितपणे महाराष्ट्र शासन हे वारकऱ्यांना टोकन दर्शन देण्यासाठी बांधील आहे आणि ते चांगल्या पद्धतीचं दर्शन देतील.
नाही नाही, त्यांनी सांगितलं ना आता, पण आपण आता परत म्हणताय की टोकन दर्शनासाठी स्काय वॉक आणि हॉल गरजेचा आहे.
हॉल आणि निश्चितपणे या टी सी एस वाल्यांनी आतापर्यंत भारतातल्या आठ मोठमोठ्या ठिकाणी टोकन दर्शन देण्याची त्यांनी व्यवस्था केली गेलेली आहे आणि पंढरपूरलाही सक्षमरित्या व कायमरित्या चालू राहील असं टोकन दर्शन ते देण्याची व्यवस्था करणार आहे.
दर्शन मंडप दर्शन मंडप जर व्यवस्थित उभा उभा नाही राहिला तर पर्याय व्यवस्था आपण काय करणार
होईल.
काय
आहे?
आता ते निश्चितच ती पुढच्या आठवड्यात याची साधक बाधक चर्चा होणार आहे.
पण अं, आषाढी यात्रेपूर्वी दर्शन व्यवस्था सुरू होईल टोकन.
रद्द का झालं?
आता आता पूर्णतः तुम्हाला मी याची माहिती एक आठ दिवसात देईन.
लोकदर्शन
आज टोकन दर्शनच्या विषयी त्या टी सी एसचे आज इथं काही महत्वाचे अधिकारी मंडळी आले होते. त्यांनी आज टोकन दर्शनच्या विषयी संपूर्ण आज इथं मंदिरे समितीला डेमो दाखवलेला आहे. त्याचे संपूर्ण सॉफ्टवेअर वगैरे तयार आहेत, पण आता एकूण दोन तीन गोष्टीच्या त्याच्यात ज्या अडचणी आहेत त्या अडचणीचा मंदिरे समिती बसून लवकरातल्या लवकर विचार करेल आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातूनही एस पी साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील आणि त्याचे संबंधित जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांच्या सोबत सुद्धा निश्चितपणे चर्चा होईल. टोकन दर्शन हे आषाढी वारीच्या आधी आम्ही डेमोच्या दृष्टिकोनातून आम्ही चालू करून आषाढी वारीला कधी आणि कसं चालू करायचं याचा आम्ही निर्णय कलेक्टर साहेबांशी अधिकतः पूर्ण चर्चा करून आम्ही आपल्याला देऊ.
विरोध होता, सदस्यांचा विरोध होता म्हणून समजलं.
दर्शन मंडप टेंडर रद्द केलेला आहे.
टोकन दर्शनला सदस्यांचा विरोध आहे.
निश्चितच नाही. हे जर आपल्या कानावर जर आलं असेल तर ते चुकीचं आहे. संपूर्ण मंदिरे समितीच्या सन्माननीय सदस्यांनी या टोकन दर्शनाला अतिशय पाठिंबा दिलेला आहे. कारण हा पाठिंबा देत असताना सुद्धा याच्यात एक निश्चितपणे सामान्य लोकां म्हणजे भक्तांची लाईन चालू राहणार आहे. ज्या लोकांनी ऑनलाईन बुकिंग केलेली आहे त्यांची सुद्धा लाईन चालू राहणारी आहे आणि जे टोकन दर्शनच्या तिथे जाऊन बुकिंग करणार आहेत त्यांची सुद्धा लाईन चालू ठेवणार आहे. पण यांना सगळ्यांचा समन्वय कसा करायचा, कुठे करायचा याची सगळी मंदिरे समिती बसून कार्यकारी आदरणीय शेळके साहेब आहेत आणि संपूर्ण सन्माननीय सदस्य आहेत, कलेक्टर साहेब आहेत, एस पी साहेब यांच्याबरोबर समन्वयानं एक पुढील मंदिर सगळ्याच आहे, फक्त त्यांनी तो ठेका रद्द केलाय. पण निश्चितपणे महाराष्ट्र शासन याला टोकन दर्शनाला बांधिलकी आहे, मंदिर समिती त्याला बांधिलकी आहे. लवकरातल्या लवकर ही व्यवस्था पुन्हा होईल.
नाही नाही त्यांनी म्हटले टेंडर रद्द केले, काम
नाही, नाही, ते
टेंडर काम आता त्याच्यात काही तांत्रिक कारण आहेत, ती तुम्हाला पीडब्ल्यूडी वाले सांगतील.
नाही. टेंडर का रद्द केले? कुठल्या तांत्रिक कारणामुळे?
वर्ष
लवकरातल्या लवकर सगळे एटीएमची माहिती बघा.
ठीक, चालू.
त्याच्या मशिनरी कुठे गेल्या?
सगळ्या मशिनरी आहेत, सगळ्या मशिनरी आहेत, कुठेही मशिनरी गेलेलं नाही,
आज तुम्ही पत्रा नाही ना तिथं. महाराज, पत्रा नाही.
महाराज महाराज भक्त
काळजी करू नका.
महाराज, नाही.
निवास मध्ये पाणी मिळत नाही भाविकांना. इथं इथं तिथं काहीच सोय नाही पाण्याची.
तुम्ही इथं करतो म्हणला ते मागच्या एक महिन्यात करतो म्हणला होता.
होय शेवटी साहेब, केलं नाही का इथलं?
लोकांना पाणी विकत आणावं लागतं इथं येणाऱ्या लोकांना.
प्रत्येक फ्लोअरला आपले कूलर आहेत. A B C D wise प्रत्येक ठिकाणी कूलर आहेत आणि आता आपण कॅन्टीनच्या तिथं सुद्धा एक नवीन आता आपण एक आठ दहा दिवसात बसेल.
कॅन्टीनच्या समोर एक त्यामुळे लोकांना माहिती होत नाही.
ते रुक्मिणी स्वयंवराचे फोटो कुठे काढत आहेत
नाही, आहे की प्रत्येक आपल्या याच्यात आहे.
संपूर्ण रुक्मिणी स्वयंवरचे फोटोज आहेत.
पण लिमिट पण काय पाचशे पासून केलं काय त्यांनाच द्यायचं असं काय ठरलंय का?
पाचशे ते प- पंधराशे असं
सांगा.
नाही नाही, त्याच्यात आपण
काय द्यायचं काय?
म्हणजे कुठली कंपनी येऊन त्यांनाच कंटिन्यू करावं असं काय आहे?
त्यांना द्यायचं असं कुठलंही नाहीये. आपण शिर्डी, त्यानंतर तुळजापूर आणि इतर देवस्थानकडून माहिती घेतली आणि क्वालिटी बेसिसवरती ते जे आपण टेंडर तयार आता फ्लॅश केलेलं आहे ऑनलाईन, कारण मागची जे टेंडर आपण काढलं होतं त्यांनी आम्हाला कुठलेही त्याच्यात अ, फायदा नको, बेस रेटपेक्षा ते कमी जाऊन त्याच्यात केला आणि त्यांनी जी सुविधा देतात त्याच्यात बऱ्याचशा त्यांनी मग ॲडजस्टमेंट करतात किंवा क्वालिटी सर्व्हिस देत नाही. त्यामुळे इतर देवस्थानकडून माहिती घेऊन त्यांच्याप्रमाणेच आपण ते टेंडर काढलेलं आहे.